खूप किल्ले होते आणि खूप चांगले बनवलेले होते, म्हणून आम्हाला तीन उत्तेजनार्थ क्रमांक काढावे लागले. यामध्ये आपल्याला सांगितलं गेलेलं आहे की तुम्ही जो किल्ला बनवला तो कसा बनवला, जो किल्ल्याची प्रतिकृती जशीच्या तशी हुबेहूब व्हायला हवी. त्या किल्ल्यावरती ज्या ज्या गोष्टी होत्या, सध्या आहेत, त्या सर्व किल्ल्या किल्ल्यावरती दाखवल्या गेल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर किल्ला तर खूप सजवलेला पाहिजेच, प्रेझेंटेशन महत्त्वाचं आहे, त्या ठिकाणी माहिती सांगणं महत्त्वाचं आहे की तुम्ही किल्ला कसा बनवला, या किल्ल्यावरती कोणत्या ऐतिहासिक घटना घडून गेल्या की ज्याचा आम्हाला खूप अभिमान आहे, खूप अभिमान आहे, अभिमानानं आपल्याला सांगावंसं वाटतं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, आपल्याला गुलामगिरीतून मुक्त केलं आणि त्यांनी गड, अनेक गड किल्ले जिंकले, स्वतः बांधले, त्याचं रक्षण केलं. या स्वराज्याच्या रक्षणासाठी त्यांनी खूप आपलं संपूर्ण आयुष्य वेचलेलं आहे, आपल्याला माहिती आहे. आणि या किल्ला सजावट स्पर्धेच्या निमित्तानं मी या ठिकाणी एक घोषणा देतो, तुम्ही मागं म्हणायचे आहे, हं? ठीक आहे. जय शिवाजी. आवाज. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
हॅलो.
या ठिकाणी आपण आता बक्षीस वितरण सोहळा संपन्न होतोय.
बोला. हो, केलं होतं एक लावतो, एक दहा मिनटात फोन लावतो, एक मिनट एक.
उत्तेजनार्थ या सर्वजण या इकडं. उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक ज्यांचा आलेला आहे,
काय करू?
डॉक्टर वैभवी, डॉक्टर सुरेखा, सर्वांनी उपस्थित राहायचं आहे.
व्हिडिओ चालू करा. असा व्हिडिओ चालू कसं करायचा ही दाखव.
या ठिकाणी प्रथमतः.
ट्रॉफी दिली रे, त्याला सांग रे मग म्हणा. माग सर, जरा जरा माग सर. हळू बोल की मग त्याला कळते. तीन आहेत, दोन आहे त्या.